सो जय महाराष्ट्र मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि ह्या चॅनलमध्ये ब्लॉगिंग रिलेटेड जे व्हिडिओज असतात ते आपण नेहमी पोस्ट करत असतो. सो आता आपण बघू की काय म्हणतात, नवीन जो ब्लॉगिंग जे आहेत, कोकणातले जे ब्लॉगर्स आहेत ते कोण कोण आहेत, आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊया, जे आपल्याला पुढे फायदेशीर होतील. सो पहिले तर निखिल आहे, कोकणी निखिल, तो ब्लॉगर आहे. त्यानंतर मंदार शेट्टे आहे, कोकण हार्टेड गर्ल आहे, कोकणी लहान माणूस आहेत. त्यानंतर स्वानंदी आहे. असे जे यूट्यूबला क्रिएटर आहेत ते खूप सारे असे यूट्यूब क्रिएटर जे आपल्याला मोटिवेट करतात, त्याच्यामुळे आपल्याला फायदा होतो. सो असंच आपल्याला नवीन नवीन कॉन्टेंट डेली आणायचं आहे. आपल्याला जे व्हिडिओज आहेत ते आपल्याला पोस्ट करायचे आहेत, त्यामुळे जो आपल्याला फायदा होईल. सो ठीक आहे, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण टाकत जाऊ. नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलला येत राहतील. तो ह्या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.